नमस्कार, मी प्रियंका, प्रियंका ब्युटी टिप्समध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ज्यांना अजिबात मेकअप येत नाही अशांनी मेकअप कसा करायचा. आता बऱ्याच वेळा काय होतं, आपल्या घरामध्ये खूप छोटे मोठे फंक्शन असतात आणि एका पाठोपाठ एक असतात, त्यामुळे आपण एखाद्या मोठ्या फंक्शनला आपण लावू शकतो मेकअप आर्टिस्ट, पण सगळ्याच फंक्शनसाठी आपण मेकअप आर्टिस्ट लावू शकत नाही. जर आपण मिडल क्लास घरातले असेल तर नक्कीच आपण लावू शकणार नाही. त्यामुळे आपल्याला छोटा मोठा थोडासा म्हणजे सिम्पल मेकअप तरी आला पाहिजे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला नक्कीच तो येणार आहे. आणि बऱ्याच वेळा काय होतं, बऱ्याच अशा कमेंटसुद्धा येतात की तुम्ही मेकअप केल्यानंतर खूप छान दिसता, पण आम्ही मेकअप केल्यानंतर काय होतं की एक पेंट दिल्यासारखं होतं किंवा मग फाउंडेशन आमचं पूर्ण फाटतं किंवा आमची स्किन खूप ड्राय पडते, चेहरा खूप ड्राय पडतो, अशा भरपूर कमेंट येत असतात. तर त्यासाठी मी हाचा व्हिडिओ तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे की मेकअप कसा करायचा. बऱ्याच वेळा असे पण खूप प्रश्न असतात की कोणतं प्रोडक्ट कधी लावायचं किंवा कोणतं प्रोडक्ट कोणत्या प्रोडक्ट नंतर लावायचं, असे सुद्धा खूप प्रश्न असतात. त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. मेकअप करायला तर खूप आवडतं, पण मेकअप करताच येत नाही, अशांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पहा आणि शेवटी जर तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओमध्ये तुम्हाला जर काही शिकण्यासारखं मिळालं असेल किंवा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा आणि शेअर देखील करायला विसरू नका. चला आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. मेकअप करताना सगळ्या पहिली स्टेप काय असते ती म्हणजे तुमचा चेहरा छान क्लीन असणं गरजेचं आहे. तर त्यासाठी आपल्याला छान फेसवॉश करून घ्यायचा. तर मी छान मेरा माझा फेस क्लीन करून घेतला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि सगळ्यात अगोदर महत्त्वाचं म्हणजे आपल्या चेहऱ्यावरती जी घाण असते, बरेच जण काय करतात लगेच मेकअप करायला बसतात. आपला चेहरा अगोदर फेसवॉश छान करून घ्यायचा, चांगला क्लीन करून घ्यायचा, त्यानंतर आपल्याला मेकअप करायला बसायचं आहे. जर तुमचं आता बरेच जण म्हणतात की आमचा चेहरा खूप ड्राय पडतो किंवा मग मेकअप केल्यानंतर खूप काळा पडतो, तर त्यासाठी सगळ्यात अगोदर तुम्हाला तुमचा चेहरा क्लीन करून घ्यायचा आहे. आता मी माझा चेहरा पूर्ण फेसवॉश करून घेतला आहे. आता त्यानंतरची पुढची स्टेप आहे ती म्हणजे दुसरी स्टेप आहे ती म्हणजे मॉइश्चरायझर. आता आपल्या चेहरा जर तुमचा चांगला मॉइश्चरायझर नस लावलं नसेल किंवा मग चेहरा तुम्ही चांगला प्रेप केला नसेल तर नक्कीच तुमचा चेहरा हा ड्राय पडणार आहे. त्यामुळे तुम्हाला चेहऱ्याला मॉइश्चरायझर करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही मेकअप करा किंवा नका करू, घरात असाल किंवा घराच्या बाहेर जाल, पण तुम्हाला मॉइश्चरायझर लावणं हे खूप गरजेचं आहे. जर तुमचा चेहरा छान जर तुम्हाला वाटत असेल की मेकअप छान यावा, ग्लोईंग दिसावा आणि तुमचा जास्त वेळ मेकअप टिकावा, तर तुम्हाला नक्कीच तुमच्या चेहऱ्याला मेकअपच्या अगोदर मॉइश्चरायझर लावायचे. मेकअपच्या अगोदरच नाही तर तुम्हाला डेली पण रुटीनमध्ये तुमच्या तुम्ही सकाळी आंघोळ केल्यानंतर तुम्हाला मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन हे लावायचंच लावायचे. तुम्ही मेकअप करा नका करू, घराच्या बाहेर जावा नका जाऊ, तुम्हाला मॉइश्चरायझर लावणं खूप गरजेचं आहे. तुम्ही तुमच्या चेहऱ्यामध्ये तुम्ही दहा एक महिना तुम्ही मॉइश्चरायझर डेली यूज करा आणि त्यानंतर मला कमेंट करा की माझ्या चेहऱ्यामध्ये काय बदल झाला आहे, म्हणजे तुमच्या चेहऱ्यामध्ये काय बदल झाला आहे ते. त्यामुळे तुम्हाला मॉइश्चरायझर लावणं खूप गरजेचं आहे. आता चला मी इथे पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर लावणार आहे. जर तुमच्याकडे दुसरं कुठलं अवेलेबल असेल तर ते सुद्धा तुम्ही यूज करू शकता. जर तुमची ड्राय स्किन असेल तर ड्राय स्किनसाठी सुद्धा असतात, वेगवेगळ्या स्किनसाठी वेगवेगळे मॉइश्चरायझर अवेलेबल असतात. पण बऱ्याच वेळा काय करतात मुली की जर एखाद्याने दुसऱ्या ब्रँडचं वापरलं मॉइश्चरायझर तर ते पण यूज करतात. तर तसं न करता जे तुम्हाला डेली म्हणजे डेली जे तुम्ही यूज करता तेच तुम्हाला यूज करायचं. कारण जर तुम्ही अचानक ते मॉइश्चरायझर लावायला गेलात तर तुमच्या चेहऱ्यावरती पिंपल्स, ॲक्नी ह्याचासुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे जे तुम्हाला सूट करतं तेच प्रोडक्ट नेहमी यूज करा. आता इथे मी छान माझ्या चेहऱ्याला प्रेप करून घेणार आहे, मॉइश्चरायझर लावून घेणार आहे. आता तुम्ही पाहू शकता अगोदर माझा चेहरा किती ड्राय दिसत होता आणि आता मी मॉइश्चरायझर लावल्यानंतर माझा चेहरा कसा दिसतो, एकदम सॉफ्ट असा वाटायला लागलाय. त्यामुळे आपल्याला मॉइश्चरायझर लावणं खूप गरजेचं आहे. नंतरची स्टेप आहे ते म्हणजे सनस्क्रीन. आता सनस्क्रीन हे काय होतं, जर तुम्ही घरात असाल तर एक वेळेस तुम्ही सनस्क्रीन स्किप केलं तरी चालेल, पण ज्यावेळेस तुम्ही घराच्या बाहेर जाता त्या भर बाहेर भरपूर ऊन वगैरे असतं, त्यामुळे तुम्हाला सनस्क्रीन यूज करायचे. इथे मी जॉयचं सनस्क्रीन यूज केले. हे खूप अफोर्डेबल प्रोडक्ट म्हणजे किमतीमध्ये आहे, तुम्हाला सहज कुठेही एखाद्या मेडिकल स्टोअरमध्ये उपलब्ध होईल. आता सनस्क्रीन हे काय करतं, जर उन्हामध्ये गेल्यानंतर जे सन टॅनिंग तुमच्या चेहऱ्यावरती होतं, म्हणजे चेहरा काळा पडतो, त्याच्यापासून तुम्ही सुरक्षित राहता. त्यामुळे तुम्हाला सनस्क्रीनसुद्धा यूज करायचं. इथे मी जॉयचं सनस्क्रीन घेतलं आहे, तुमच्याकडे जे सनस्क्रीन असेल ते तुम्ही यूज करा. सनस्क्रीनला छान आपल्या चेहऱ्यावरती आणि काय करायचं, सनस्क्रीन आणि मॉइश्चरायझर लावलं ना आपल्या चेहऱ्यावरती ते छान ॲब्झॉर्ब होऊन द्यायचं. म्हणजे सनस्क्रीन आणि मॉइश्चरायझर लावल्यानंतर पाच मिनटं वेट करायचं आणि ते आपल्या चेहऱ्यामध्ये छान ॲब्झॉर्ब झालं ना त्यानंतर तुम्हाला पुढची स्टेप करायची. आता मी सनस्क्रीन आणि मॉइश्चरायझर छान लावून घेतले, तोपर्यंत आपण लिप बाम लावू, तोपर्यंत आपल्या छान स्किनमध्ये ते ॲब्झॉर्ब होते आणि आपली स्किन छान प्रेप होते. तर इथे मी हे डॉट अँड किन डॉट अँड डॉट अँड कीचं लिप बाम यूज करणार आहे. तोपर्यंत आपले ओठ पण छान मॉइश्चरायझर होतात, मॉइश्चरायझिंग होतात. आता छान आपल्या चेहऱ्यामध्ये सनस्क्रीन आणि मॉइश्चरायझर छान ॲब्झॉर्ब झाले. आता त्यानंतर पुढची स्टेप आहे ते म्हणजे जर तुमच्या डोळ्याखाली जर डार्क सर्कल असतील, नाकाच्या साईडला थोडासा काळा भाग असेल, खूपच जास्त असेल, पिंपलचे खूप काळे काळे डाग असतील, तर असं क करेक्टरचं पॅलेट येतं एक किंवा मग एकसुद्धा भेटतं. ते फक्त तुम्हाला तुमच्या शेडप्रमाणे यूज करायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही जर असं पॅलेट घेतलं तर याच्यामध्ये सगळे शेड येतात. तर त्यासाठी काय करायचं, जिथे तुम्हाला काळे डाग आहेत, आता डार्क सर्कल असेल तर याच्यामधला शेड घ्यायचा आणि तो तुमच्या इथे लावायचा. पण आता मी हे स्किप करणार आहे कारण मला एवढे डार्क सर्कल वाटत नाहीत. त्यानंतरची आपली पुढची स्टेप आहे सनस्क्रीन नंतरची प्रायमर. आता इथे मी लॅक्मेचं प्रायमर घेतलं आहे. आता प्रायमर हे आपल्या चेहऱ्यामध्ये ॲब्झॉर्ब होऊन द्यायचं नाही, ते फक्त एक लेयर आपल्या चेहऱ्यावरती छान तयार करतं. तर मी ते लॅक्मेचं प्रायमर यूज करणार आहे. आपल्याला ते चेहऱ्यावरती ॲब्झॉर्ब होऊन द्यायचं नाही, ते फक्त आपल्या चेहऱ्यावरती एक लेयर तयार करून घ्यायची त्याची, जेणेकरून आपला छान बेस होईल आणि आपला मेकअप जास्त वेळ टिकून राहील त्यासाठी. आणि प्रायमरने काय होतं, मेकअप जास्त वेळ टिकतोसुद्धा आणि तुम्ही जे काही प्रोडक्ट तुमच्या चेहऱ्यावरती लावलेत ते तुमच्या चेहऱ्यामध्ये ॲब्झॉर्बसुद्धा होत नाहीत. म्हणजे जे काही जर त्याच्यामध्ये एखादा हानिकारक घटक असेल तर तुमच्या चेहऱ्यामध्ये अजिबात ॲब्झॉर्ब होत नाही. ते तुम्हाला त्यामुळे तुम्हाला तुमचे जे ओपन पोर्स असतात ते पण क्लोज होतात प्रायमरमुळे. बरेच जण काय करतात की प्रायमर लावायच्या अगोदरच फाउंडेशन लावतात, ते तर ते अजिबात चुकीचं आहे. तुमच्या एक जो स्मूथ लेअर असते चेहऱ्यावरती, जो ग्लोईंग मेकअप दिसतो तो फक्त प्रायमरमुळे दिसतो, कारण प्रायमर हे एकदम स्मूथ आणि छान सॉफ्ट असतं, त्यामुळे एक छान लेअर तयार होते त्याची, तुम्ही पाहू शकता आता. आणि तर आता पुढची स्टेप आहे ती म्हणजे फाउंडेशन. आता फाउंडेशन लावताना पण बरेच काय करतात की तुमच्या स्किनपेक्षा डार्क फाउंडेशन म्हणजे लाईट कलरचं फाउंडेशन निवडतात. का तर त्यांना वाटतं की आपण फाउंडेशन लावल्यानंतर खूप गोरे दिसू. तर फाउंडेशन हे अतिशय चुकीचं आहे. फाउंडेशन हे नेहमी गोरं दिसण्यासाठी नसतं. तुम्ही मेकअप केल्यानंतर छान तुमचा चेहरा एक लेवलमध्ये दिसावा किंवा मग तुमच्या चेहऱ्यावरचे डे जे काही डाग आहेत ते लपवण्यासाठी, तुमचा मेकअप छान ग्लोईंग दिसण्यासाठी तुम्ही फाउंडेशन यूज करायचं असतं. गोरं दिसण्यासाठी फाउंडेशन यूज करायचं नाही. तुम्ही जर तुमच्या स्किनपेक्षा एकदम लाईट कलरचं जर फाउंडेशन घेतलं तर तुमचं काय होतं, मान वेगळा, चेहरा वेगळा, पाठ वेगळी, हात वेगळं असं दिसतं. त्यामुळे ते अजिबात चांगलं दिसत नाही. त्यामुळे तुम्हाला तुमच्या स्किनप्रमाणेच तुम्हाला फाउंडेशन चॉईस करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फाउंडेशन चॉईस करताना नेहमी ऑनलाईन अजिबात घेऊ नका. जर तुम्ही फर्स्ट टाईम फाउंडेशन घेत असाल तर सगळ्यात अगोदर कॉस्मेटिकच्या छान एखाद्या चांगल्या ब्रँडच्या म्हणजे ब्रँडेड वस्तू भेटतात कॉस्मेटिक, अशा दुकानात जायचं. तिथे भरपूर असे टेस्ट करण्यासाठी फाउंडेशन ठेवलेले असतात, ते तुम्हाला कोणत्या ब्रँडचं पाहिजे ते घ्यायचं आणि जे घ्यायचं आहे ते चेक करायचं. जे तुम्हाला फाउंडेशन घ्यायचं आहे ते तुम्हाला चेक करण्यासाठी इथे अजिबात यूज करायचं नाही. तुम्ही पाहू शकता इथे माझी स्किन कशी आहे आणि माझा चेहरा कसा आहे. म्हणजे ही स्किन माझी लाईट आहे आणि ही स्किन थोडीशी डल आहे, त्यामुळे तुम्हाला नेहमी इथं चेक न करता इथे करायचं आहे. इथे फाउंडेशन असं लावायचं, थोडंसं ब्लेंड करायचं आणि जर ते तुमच्या स्किनप्रमाणे चॉईस म्हणजे जर तुमच्या स्किनप्रमाणे ते असेल, जर तुमच्या स्किनला ते सूट होत असेल तर ते तुम्हाला घ्यायचं आहे, किंवा मग जास्त लाईट असेल तर ते तुम्हाला घ्यायचं नाही. जर तुम्ही लाईट घेतलं तर ते खूप विचित्र दिसतं आणि तुम्ही जे म्हणता ना की आम्ही मेकअप केल्यानंतर खूप पेंट लावल्यासारखं दिसतं, तर ते त्यामुळे दिसतं. त्यामुळे तुम्हाला नेहमी तुमच्या स्किन जर जशी आहे तसंच तुम्हाला फाउंडेशन यूज करायचे आणि चॉईस करायचे. इथे मी आपल्याला एक चांगल्या ब्रँडचं फाउंडेशन यूज करायचे नेहमी, आणि जसं मी सांगितलं की आपल्या स्किन टोनप्रमाणेच फाउंडेशन चॉईस करायचे. तर इथे मी फेस कॅनडाचं फाउंडेशन यूज करणार आहे. आता तुम्ही फाउंडेशन कसं चॉईस करायचं जसं विचारलं तर तुम्ही पाहू शकता. आता हे मी असं फाउंडेशन लावायचं आणि असं ब्लेंड करायचं. तुम्ही पाहू शकता हे माझ्या स्किनला छान परफेक्ट मॅच होते. तर काय करायचं, आणि बऱ्याच वेळा काय करतात फाउंडेशन लावताना ना असं फाउंडेशन एकदम खूप जास्त क्वांटिटीमध्ये लावतात आणि नंतर ते थोडंसं सुकलं ना की पटकन ते ब्लेंड होत नाही. जर तुम्हाला पटकन ब्लेंड करता ज जमत नसेल किंवा तुम्ही नवीनच मेकअप करत असाल ना तर थोडं थोडं फाउंडेशन घ्या आणि थोडं थोडंच ब्लेंड करा, जेणेकरून ते पटकन ब्लेंडसुद्धा होईल आणि तुम्हाला पण सोपं जाईल ते ब्लेंड करायला. छान असा एक ब्युटी ब्लेंडर घ्यायचा, याच्यामध्ये पाणी अजिबात ठेवायचं नाही, पाणी सगळं पिळून काढायचं, याच्यामधलं पाण्यात बुडवायचं आणि छान पाणी पिळून काढायचं आणि एकदम थोडंसं ओलसर ठेवायचं पण. आणि त्यानंतर असं टॅप टॅप करून फाउंडेशन लावताना पण बरेच जण असं घासतात, असं घासायचं नाही, असं छान टॅप टॅप करून फाउंडेशन लावायचं.
आता तुम्ही पाहू शकता हे अजिबात वेगळं दिसत नाही, कारण हे माझ्या स्किन टोनप्रमाणेच फाउंडेशन आहे. इथे जर तुम्ही ह्याच्यापेक्षा एक किंवा दोन टोन लाईट कलर जर फाउंडेशनचा घेतला तर नक्की ते असं चेहऱ्यावरती पेंट लावल्यासारखं दिसतं, त्यामुळे तुम्हाला ते अजिबात सूट होत नाही, त्यामुळे ते स्किप करायचं. फाउंडेशन लावताना नेहमी असं भांगामध्ये वगैरे व्यवस्थित लावायचं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कान, कानाला सुद्धा लावायला अजिबात विसरू नका, नाहीतर कान वेगळा मान वेगळी असं वाटतं. आता इथे आपण आपल्या चेहऱ्यावरती छान फाउंडेशन ब्लेंड करून घेतलं. आता तुम्ही पाहू शकता असं पेंट वगैरे दिल्यासारखं वाटत नाही, कारण मी माझ्या स्किन टोनला मॅचिंगच फाउंडेशन यूज केले. आता यानंतरचं पुढची स्टेप आहे ती म्हणजे कन्सिलर. आता आपल्याला काय करायचं की फाउंडेशन फक्त पेक्षा एक टोन फक्त कन्सिलर तुम्हाला डार्क घ्यायचं आहे, फक्त एक टोन, जास्त नाही. आता जिथे आपल्याला डार्क सर्कल आहेत अशा ठिकाणी हे लावायचं, थोडंसंच लावायचं, जास्त लावायचं नाही. इथे मी थोडंसं डोळ्याच्या वरती पण लावते, कारण ते सुद्धा आपल्याला कव्हर करायचे. आणि जर तुमच्या नाकाच्या साईडला काळा भाग असेल, थोडंसं असं ओठांच्या साईडला असेल, किंवा मग जर तुम्हाला असा पिंपलचा डाग वगैरे असेल ना, अशा ठिकाणी पण तुम्ही लावू शकता. आणि कन्सिलर हे काय करतं, हायलायटिंगचं सुद्धा काम करतं, त्यामुळे थोडंसं तुम्हाला नाकावरती सुद्धा लावायचे, कपाळावरती आणि थोडंसं इथे असं तुम्ही नॉर्मल लावायचं, कारण हे एकदम लाईट कलर आहे आपल्या फाउंडेशनपेक्षा एक टोन लाईट कलरमध्ये. आणि जिथे हे पण बरेच जण चुका करतात अशा की जर कन्सिलर लावलं ना तिथं पूर्ण चेहऱ्यावरती ब्लेंड करतात, तसं न करता आपल्याला जिथे तुम्ही कन्सिलर लावलं आहे ना तिथेच ते ब्लेंड करायचं. जिथे तुम्ही कन्सिलर लावले तेवढ्यातच तुम्हाला ते ब्लेंड करायचं आहे. आता कन्सिलर मी छान सेट करून घेतलं आहे. आता कन्सिलर लावल्यानंतर आपल्याला लूज पावडर किंवा मग कॉम्पॅक्ट पावडर या दोन्हीपैकी एक आपल्याला यूज करायचे. आता म्हणजे आपल्याला फाउंडेशनला पूर्ण छान सेट करून घेणं खूप गरजेचं आहे, कारण जर तुम्ही सेट नाही केलं, आता बरेच जण म्हणतात की आमचं फाउंडेशन हे केकी होतं, का होतं? कारण तुम्ही फाउंडे कॉम्पॅक्ट पावडर एकतर जास्त क्वांटिटीमध्ये लावता किंवा मग खूप कमी लावता, तर ते आपल्याला. आणि बऱ्याच वेळा काय होतं की आपण प्रोडक्ट हे कमी क्वांटिटीमध्ये लावतो किंवा मग जास्त क्वांटिटीमध्ये लावतो. मेकअप करताना क्वांटिटी पण खूप महत्त्वाची आहे, कारण जर तुम्ही जास्त क्वांटिटी घेतली तर तुम्ही मेकअप छान दिसत नाही, आणि जर कमी क्वांटिटी घेतली तर तो व्यवस्थित होत नाही. त्यामुळे तुम्हाला मेकअप करताना किती कोणतं प्रोडक्ट किती लावायचं हे सुद्धा खूप जास्त महत्त्वाचं आहे. तुम्ही पाहू शकता मी छान कॉम्पॅक्ट पण लावून घेतलेली आहे. छान जे प्रोडक्ट तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती लावले तेच तुम्हाला तुमच्या मानेवरती सुद्धा लावायचे. आता त्यानंतरची पुढची स्टेप आहे ती म्हणजे कंटोरिंग. आता इथं वेट अँड वाईल्डचं कंटोरिंग पॅलेट घेतलेलं आहे मी. याच्यामध्ये पावडरचं कंटोरिंग आहे. जर तुमच्याकडे क्रीममध्ये असेल तर ते सुद्धा तुम्ही यूज करू शकता. आता इथे बऱ्याच वेळेला आपलं नाक मोठं असतं. आता इथे तुम्ही पाहू शकता इथे माझं छोटं आहे, इथे थोडंसं मोठं आहे. आता याला जर छोटं करायचं असेल किंवा मग तुमचं नाक खूप जास्त असं ब्रॉड असेल तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, हे बोट याच्यामध्ये असं हे करायचं आणि हे बोट बस थोडंसं लाईट थोडंसं दिसतंय, जास्त क्वांटिटीमध्ये तुम्हाला दिसतंय का माझ्या हाताला एकदम नॉर्मल लागलेलं आहे. तर आता काय करायचं, हे असं घ्यायचं आणि आता तुम्ही पाहू शकता इथे माझं नाक किती मोठं दिसत होतं, आता ते किती छोटं दिसतंय आणि एकदम असं सरळ दिसतंय. जर तुमचं नाक थोडंसं वाकडं जरी असेल ना तर तुम्ही हे ट्रिक यूज करू शकता. फक्त असं करायचं, तुमचं नाक एकदम सरळ होऊन जातं. आता जर तुमचा चेहरा खूप मोठा असेल आणि तुम्हाला त्याचं एकदम स्लिम असं बनवायचं असेल तर असं ब्रश किंवा मग हा ब्रश यासाठी तुम्हाला लागू शकतो, किंवा ब्रश जर नसेल तर तुम्ही असं सुद्धा करू शकता. तर इथे माझ्याकडे ब्रश आहे, असं हे आतमध्ये इथे घ्यायचं. आता ब्ल कंटोरिंग करताना नेहमी इकडं खाली यायचं नाही, वरती जायचं. आता तुम्ही पाहू शकता इकडे मी कंटोरिंग केलं आहे, तर तुम्ही हा भाग कसा दिसतो आणि हा भाग म्हणजे हा असा फुलल्यासारखा वाटतो आणि हा एकदम स्लिम वाटतो, त्यामुळे तुम्हाला कंटोरिंग करायचं असतं. जर तुम्हाला खूप मोठ्या फंक्शनसाठी जायचं असेल तरच तुम्ही कंटोरिंग करा, अन्यथा तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. इकडे पण मी छान असं कंटोरिंग करून घेणार आहे. वेट अँड वाईल्डचा ब्लश आहे आणि याचा शेड आहे मिलो वाईन आणि तो मी इथे यूज करणार आहे. आता फक्त टॅप करायचा. खूप जास्त प्रोडक्ट याला लागलेलं असतं कारण हा पावडर ब्रश आहे, सॉरी पावडर ब्लश आहे त्यामुळे. आणि असं थोडंसं झटकायचं ब्रशला जेणेकरून याच्यामध्ये जेवढं काही एक्स्ट्रा प्रोडक्ट लागले ते निघून जाईल. आणि काय करायचं, असं टॅप केल्यानंतर स्माईल करायचं, लावायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता ब्लश लावल्यानंतर आपला चेहरा किती वेगळा दिसतोय.
थोडंसं नाकावरती सुद्धा लावा आणि थोडंसं खाली. आता याच्यानंतर काय करायचं, जे आपलं ॲब्रो फिल करण्यासाठी तुम्ही ॲब्रो पेन्सिल यूज करत असाल तर तुम्हाला जर ॲब्रो पेन्सिल नाही येत असेल तर तुम्ही ॲब्रो पेन्सिलने करू शकता. जर तुमच्याकडे ॲब्रो पेन्सिल नसेल तर तुम्ही पावडर पॅलेटसुद्धा घेऊ शकता. पण जर तुम्ही ब्लॅक कलर यूज करत असाल ॲब्रो फिल करण्यासाठी तर ते अजिबात चुकीचं आहे, कारण जर तुम्ही डार्क ब्लॅक कलर यूज केला तर तुमचे ॲब्रो हे आर्टिफिशियल दिसतात, त्यामुळे ते अजिबात छान वाटत नाही. त्यामुळे तुम्हाला नेहमी डार्क ब्राऊन कलर यूज करायचा आहे. जर तुम्ही पेन्सिल यूज करत असाल तर तुम्ही डार्क ब्राऊन पेन्सिलसुद्धा यूज करू शकता. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये आणि याच्यामध्ये किती डिफरंट आहे. आता आपण आय मेकअपकडे जाणार आहे. आता जर तुम्हाला आय मेकअप येत नसेल तर काय करायचं, जर तुम्ही कंटोरिंगचं जे पॅलेट घेतलं होतं किंवा मग जर तुमच्याकडे आयशॅडो पॅलेट असेल तर त्याच्यामधला हा जो कर कलर असतो हा डार्क ब्राऊन किंवा मग हा कलर, तर मी हा हा घेणार आहे. आणि काय करायचं, याला हातावरती असं घ्यायचं आणि छान बेस म्हणून एक तो आपल्याला लावायचा आहे. आता इथे माझ्या हाताला थोडासा घाम आला आहे, त्यामुळे मी ब्रश यूज करते. तुम्ही हाताने लावलं तरी चालेल. एक नॉर्मल फेंट असा बेस बनवून घ्यायचा आहे, जास्त डार्क करायचं नाही. जास्त डार्क केलं तर ते खूप विचित्र वाटतं. त्यामुळे मी जसं सांगितलं की तुम्हाला थोड्या क्वांटिटीपासून पुढे जायचं आहे, अजिबात एकदम जास्त क्वांटिटी घ्यायची नाही. जर तुमच्याकडे हायलायटिंग पॅलेट असेल असं, त्याच्यामधला कुठलाही एक कलर घ्या, आयबॉलवरती छान असा लावून घ्या. इथे आपला आय मेकअप डन झालेला आहे. आता आपल्याला यूज काय करायचं आहे, आयलायनर. आता आयलायनर जर तुम्हाला लावता येत नसेल तर काय करायचं, लिक्विड आयलायनर जर लावता येत नसेल तर काय करायचं, काजळ घ्यायचं, काजळने आयलायनर लावायचं आणि ते एक छोटासा ब्रश असतो किंवा ब्रश जर नसेल तुमच्याकडे जर तर इयरबड्स जे असतात त्यांनी आपल्याला छान असं ब्लेंड करून घ्यायचे. मी तुम्हाला लावूनच दाखवते. डार्क काजळ यूज करायचं. इथे एन वाय बीचं हे नाईंटी नाईन रुपीज रुपयाला म्हणजे नव्याण्णव रुपयाला आहे काजळ, खूप छान आहे. जर तुम्हाला I eyeliner काजळपासून लावायचे तर तुम्ही हे नक्की ट्राय करू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, फक्त काजळ घ्यायचं आहे आणि एक अशी लाईन तयार करायची आपल्या डोळ्यावरती.
असा एक छोटासा ब्रश घ्या आणि त्याने असं आयलायनरची एक लाईन तयार करून घ्या, तुम्ही पाहू शकता. तर काजळ म्हणून सुद्धा मी हेच यूज करणार आहे. आता काजळ लावताना नेहमी जर तुम्हाला डार्क लावायचं असेल तर तुम्ही डार्कसुद्धा लावू शकता, पण मला असं वाटतं की डार्क काजळ लावलं ना तरी जर तुम्ही त्याला थोडंसं स्मच केलं ना, म्हणजे थोडंसं खाली लावलं ना, तर ते आणखीन डोळे खूप छान आणि उठावदार दिसतात. आता तुम्ही पाहू शकता मी थोडंसं खाली लावलं आहे, म्हणजे तुम्ही पाहू शकता माझ्या डोळे या डोळ्यामध्ये आणि या डोळ्यामध्ये किती डिफरंट दिसतोय. त्यानंतर आपल्याला काय यूज करायचे, मस्करा. आता इथे मी एन वाय बेचा मस्करा यूज केला आहे, वॉटरप्रूफ आहे. आता तुम्ही पाहू शकता या डोळ्यामध्ये आणि या डोळ्यामध्ये किती फरक दिसतोय. म्हणजे जर तुमचा बऱ्यापैकी मेकअप हा तुमच्या डोळ्यावरती अवलंबून असतो, त्यामुळे तुमचा जर आय मेकअप चांग चांगला झाला ना तर तुमचा मेकअपसुद्धा खूप छान दिसतो. फक्त तुम्हाला बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं आणि त्या गोष्टी मी तुम्हाला सांगते. नंतरची आपली पुढची स्टेप आहे ते म्हणजे हायलायटर. हायलायटरसाठी मी इथे एम ए आर एसचा हायलायटर यूज करणार. याच्यामध्ये सगळे शेड आहेत, म्हणजे जे न्यूड शेड जे असतात ते सगळे याच्यामध्ये आहेत. याच्यामध्ये आता मी आपला शक्यतो थोडासा ब्राऊन मेकअप आहे त्यामुळे मी इथलं आहे ब्राऊन कलरचा आयशॅडो यूज करणार. जर तुमचं थोडंसं लाईट मेकअप असेल तर तुम्ही हे वरचंसुद्धा यूज करू शकता. आता तुम्ही पाहू पाहू शकता आता हा जो माझा गाल आहे तो अजिबात ग्लोईंग असा दिसत नाही आहे, म्हणजे खूप लाईट दिसत नाही आहे. तर तुम्ही पाहू शकता मी हे ब्लश लावल्यानंतर किती फरक पडतो. थोडंसं ब्लशसुद्धा हसायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं लावायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता इथे किती छान चमक आहे, म्हणजे एकदम ग्लोईंग दिसतोय मेकअप. त्यामुळे हायलायटर लावताना नेहमी खूप जास्त पसरून सुद्धा लावायचं नाही, जसं मी लावले तसंच लावायचं. हायलायटर लावताना नेहमी हाय पॉईंटवरती लावायचं आहे, हे आपलं उठावदार दिसतं. त्यानंतर नाक थोडंसं इथे पण लावायचं, त्यानंतर थोडंसं त्यानंतर आपल्याला लिपस्टिक यूज करायची. आता लिपस्टिक जर तुम्हाला डार्क शेड आवडत नसेल तर काय करायचं, जी तुम्ही लिपस्टिक यूज करताय ती तुम्हाला जर तुमचा थोडासा डल कलर आहे, म्हणजे थोडासा ब्राऊन कल कलर आहे तुमचा, तर त्याप्रमाणे तुम्हाला लिपस्टिक यूज करायची. जर तुमचा कलरच डार्क असेल तर तुम्ही ब्राऊनच कलर लिपस्टिक लावली तर ते अजिबात चांगलं वाटत नाही. त्यामुळे तुमच्यावरती ज्या लिपस्टिक छान वाटतात त्या तुम्ही एकदा घेताना ट्राय करा आणि त्यानंतरच घ्या, कारण भरपूर मेकअप हा लिपस्टिक आणि डोळ्यावरतीच अवलंबून असतो. त्यामुळे तुम्हाला लिपस्टिक लावतानासुद्धा खूप चॉईस करताना नेहमी खूप विचार करून चॉईस करायची आहे. आता इथे मी एन वाय बेचीच ही लिप वाली लिपस्टिक यूज करणार आहे. आता आपण आपले ओठ पण छान मॉइश्चरायझर झालेत, लिप बाम लावला होता. तर आता मला खूप जास्त डार्क लिपस्टिक आवडत नाही, त्यासाठी मी काय करणार आहे, एकदम एक ते दोन डॉट डॉट असे लावून घेणार. लिपस्टिक पूर्णपणे लावून द्यायची आणि एक ब्रश आणि एक मिरर घ्यायचा. आता ही पण मला खूप जास्त डार्क वाटते, त्यासाठी काय करायचं, एक टिश्यू पेपर घ्यायचा आणि त्याच्यावरती असं करायचं बस. बऱ्याच वेळा काय होतं, लिपस्टिक खूप व्यवस्थित लागत नाही जर तुम्ही अशी यांनी लावायला घेतलं गेलात तर ते त्यासाठी आपल्याला ब्रश यूज करायचा. ब्रश हा पूर्ण आपल्या छान आपल्याला आपल्याला म्हणजे जसे आपले ओठ आहेत ना तसा फिरवता येतो, तसं ते फिरवता येत नाही किंवा मग जरी फिरवलं तरी ते इकडे तिकडे जाण्याची भीती असते. त्यामुळे तुम्हाला लिपस्टिकसाठी ब्रश नक्की यूज करायचा आहे, कारण त्यांनी लिपस्टिक खूप छान लागते. तुम्ही पाहू शकता माझी अजिबात इकडे तिकडे झालेली नाही, बरोबर लेवलमध्ये लागलेली आहे. आता त्यानंतर आपली लास्ट स्टेप आहे ती म्हणजे makeup setting spray. Makeup setting spray आपल्याला जर यूज करायचाच आहे, कारण जर तुम्हाला जास्त वेळ मेकअप टिकवायचा असेल तर तुम्ही नक्की makeup setting spray setting spray use करा. करणार आहे इथे एन वाय बेचा हा सेटिंग स्प्रे यूज करणार आहे. आपल्याला छान असा यूज करायचा आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की थोडंसं सेट करून घ्यावं सगळं, तर तुम्ही त्याच्यानंतर एक छान असा ब्युटी ब्लेंडर पण फिरवू शकता. आता हा आपला पूर्ण मेकअप लुक झाला आहे. आता मी थोडंसं ज्वेलरी घालते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते आणि त्यानंतर माझा मी पूर्ण फुल लुक तुम्हाला दाखवते. हा आपला पूर्ण लुक तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता आपला मेकअप खूप सिम्पल मेकअप केलेला आहे आणि खूप झटपट झालेला आहे. फक्त तुम्हाला ते सांगायचं होतं त्यामुळे याला खूप वेळ लागला. तर तुम्ही पाहू शकता आपले छान म्हणजे स्किन वेगळी पण दिसत नाही आहे, किंवा तुम्ही जसं म्हणता की मेकअप केल्यानंतर स्किन खूप ड्राय दिसते, तर तसं अजिबात वाटत नाही. खूप छान मेकअप झालेला आहे. फक्त तुम्हाला काही टिप्स थोड्याशा फॉलो करायच्यात आणि खूप छोट्या छोट्या नॉर्मल टिप टिप्स आहेत त्या. तर तुम्ही जर ह्या सगळ्या फॉलो केल्या तर नक्कीच तुम्हाला असा छान बेस आणि एकदम व्यवस्थित मेकअप आणि लाँग लास्टिंग करता येणार आहे खूप छोट्या छोट्या फंक्शनसाठी. I hope की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटू अशाच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. मेकअप रिलेटेड जर तुम्हाला असे कुठले व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी असे व्हिडिओ नक्की तुमच्यासाठी घेऊन येईल. चला भेटू अशाच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.